शिवसेनेचे दिवंगत उपनेते माजी आमदार अनंत तरे यांची कन्या दक्षता तरे आणि माजी नगरसेवक महेश्वरी संजय तरे यांचा मुलगा विशाल यांच्या विवाहप्रसंगी काल शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे सहकुटुंब आशीर्वाद देण्यासाठी आले होते. यावेळेस उबाठाचे खासदार संजय दिना पाटील, माजी खासदार राजन विचारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी यावेळेस वधूवरांना आशीर्वाद दिले. मुंबई आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची अशी घोषणाबाजी देखील यावेळेस कार्यकर्त्यांनी केली. या विवाह सोहळ्याला वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, खासदार बाळ्यामामा म्हात्रे, आमदार निरंजन डावखरे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी उपमहापौर पल्लवी पवन कदम तसंच इतरही मान्यवर उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.